माणदेशातील सुपुत्र सचिन खिलारी व रुची पाटील यांचा जॉईंट्स ग्रुप आटपाडी यांच्या वतीनं नुकताच सत्कार करण्यात आलेला आहे. देशभरामध्ये माणदेशाची नाव उंचावणारे, माणमातीत जन्मलेले करगणी तालुका आटपाडी गावचे सुपुत्र सचिन सर्जेराव खिलारी यांनी पॅरिस येथे झालेल्या पॅरा ऑलिम्पिक गोळाफेक स्पर्धेमध्ये रौप्य पदक मिळवलेलं आहे. या उज्ज्वल यशाबद्दल जॉईंट्स ग्रुप यांच्या वतीनं नुकताच आटपाडी येथे सत्कार करण्यात आलेला आहे. याचबरोबर बांधकाम विभागामध्ये अभियंता म्हणून MPSCतर्फे निवड झालेल्या रुची रमेश पाटील यांचाही यावेळेला सन्मान करण्यात आला. जॉईंट्स ग्रुपचे अध्यक्ष हैबतराव पावणे, उपाध्यक्ष अरविंद चांडवले, डॉक्टर विनय पत्की, सतीश भिंगे, डॉक्टर श्रीनाथ पाटील, प्राध्यापक जयंत कुलकर्णी, लक्ष्मण चोथे, डॉक्टर अनिरुद्ध पत्की, रमेश पाटील, डॉक्टर सचिन कुलकर्णी, प्राध्यापक संताजी देशमुख, रमेश भिंगे, दिनेश देशमुख, शैलेश भिंगे, विजय देशमुख, समाधान पुकळे, नितीन वाघमोरे, अभिजित जंगम यावेळेला उपस्थित होते. या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन या दोघांचा सत्कार करण्यात आलेला आहे. यावेळेला सचिन खिलारी व ऋतुजा पाटील यांचा सन्मान करून जॉईंट्स ग्रुपने नवीन आदर्श निर्माण केलेला आहे. यावेळेला जॉईंट ग्रुपचे विश्व अध्यक्ष डॉक्टर कैलास नाना चुडामासा यांच्या प्रतिमेचं पूजन खेळाडू सचिन खिलारी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. यावेळेला कार्यक्रमाचे अध्यक्ष हैबतराव पावणे यांनी प्रास्ताविक केले, तर सतीश भिंगे यांनी उपस्थितांचं स्वागत केलेलं आहे. डॉक्टर अनिरुद्ध पत्की यांनी सर्वांचं आभार मानलं. आपण पाहतात mandeshi news. सातारा जिल्हा शिक्षण विभागाच्या मार्फत घेण्यात आलेल्या शालेय मुलांच्या तालुकास्तरीय योगासन स्पर्धेमध्ये सिद्धनाथ हायस्कूलच्या व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश मिळवलं. यामध्ये शिवानी जगन्नाथ मरगळे हिने दुसरा क्रमांक व ओंकार विलास दोलताडे यांनी तिसरा क्रमांक मिळवलेला आहे.
सातारा शिक्षण विभागाच्या मार्फत शालेय मुलांच्या तालुका स्तरावरील स्पर्धा नुकत्याच दहिवडी येथील आदर्श मराठी प्राथमिक शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धेमध्ये म्हसवड येथील विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश मिळवलेलं आहे. या दोघांचं म्हसवड येथील प्राचार्य प्रवीण दासरे यांनी अभिनंदन केलं. याचबरोबर श्रीमंत पृथ्वीराज राजेमाने, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, रमणलाल दोशी, नितीन दोशी, शिवराज राजेमाने यांचेसह विपुल विनोद दोशी, अरविंद निकम यांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आपण पाहतात mandeshi news.